ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
यळगुडमध्ये शांततेत, शिस्तबद्ध व चुरशीने मतदान पडले पार. यळगुड तालुका हातकणंगले या गावामध्ये आज दिनांक अठरा रोजी मोठ्या चुरशीने मतदान झाले. मतदान करण्यासाठी आपापल्या वॉर्डातील उमेदवारांना बूथवरती घेऊन जाण्यासाठी कार्यकर्त्यांची मोठी धावपळ चालू होती. लोकनियुक्त सरपंच पदाच्या निवडीसाठी संपूर्ण गावामध्ये कार्यकर्ते उमेदवारांना बूथवरती नेण्यासाठी अटीतटीने आपले प्रयत्न करत होते. आपापल्या वॉर्डातील प्रत्येक नागरिक हा मतदान करण्यासाठी बूथ केंद्रावरती जातो की नाही हे कसोसीने पाहिलं जात होतं. यळगुड या शहरामध्ये अटीतटीची लढत दिसून येत होती. मतदान केंद्रापासून काही अंतरावरती उमेदवार आपल्या मतदाराला योग्य मतदान करा याविषयी हात जोडून विनंती करत होते. यळगुड हे गाव राजकीयदृष्ट्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये नावाजलेलं गाव असून या गावामध्ये चांगल्या रीतीने उमेदवारांनी प्रचाराची मोहीम राबवून मतदान करणाऱ्या व्यक्तीला आपली ओळख पटवून देऊन योग्य व्यक्ती निवडून द्या हे सांगितलं जात होतं. मतदान केंद्राच्या पुढे पोलीस यंत्रणाही चांगल्या रीतीने आपले काम बजावत होती. या वेळेला यळगुड गावामध्ये कोणताही गोंधळ दंगा होऊ नये या दृष्टिकोनातून पोलीस यंत्रणा आपलं काम करीत होती. त्याचबरोबर रेंदाळ गावामध्येही चांगल्या प्रकारे मतदान झालं. रेंदाळ गावामध्ये शांततेत व शिस्तबद्ध पद्धतीने मतदान झाले. महानकार्य न्यूजसाठी यळगुडहून सतीश कंगणे.